VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
नाही करायची नाही, तरी पण मी सांगतो, बाकी ठिकाणची परिस्थिती तर मालूम नाही, परंतु आंदोलन चालू आहे. परंतु आपल्या कोराडीला 95% कामगार बाहेर आहेत. ही आपली एवढी मोठी ताकद आहे. इथे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, परंतु कोणत्या ठिकाणी किती टक्के आहे, परत मला तर वाटतं की 95% भलेही नसेल, परंतु 80-85% कामगार महाराष्ट्रामध्ये पूर्ण बाहेर आहे. ठेकेदारीचे तीनही कंपन्या मिळून, वितरण, पारेषण आणि निर्मिती. हे आंदोलन आपल्याला 48 तास अशाच प्रकारे शांततेने चालवायचं आहे. कोणत्याही प्रकारचा गालबोट लागायला नको, कोणत्याही प्रकारची उलटबाजी आणि शांतता भंग व्हायची नको. जर शांतता भंग होईल, काही लोक शांतता भंग करण्यासाठी आपल्याला चेतावणी बी देतील, आपल्याला भडकवण्याचं बी काम करतील. अरे ठेकेदाराचे कामगार, आपल्या ठेकेदाराने 500 कामगार आणले, ठेकेदारांनी 400 कामगार आणले आणि आतमध्ये कामं चालू आहेत, तरी त्या गोष्टीवरती लक्ष द्यायचं नाही. आपण त्या गोष्टीवरती लक्ष देऊन वातावरण खराब करायचं नाही. मी म्हणतो 500 ना 1000 कामगार आणू द्या. एखाद्या कार चालवणाऱ्याला ट्रक चालवा
आवाज दो, अदा देत नाही. कोराडी थर्मल पॉवर स्टेशन 210 मेगावॅट मुख्य प्रवेशद्वारावर या ठिकाणी आज शेकडोच्या संख्येने इथे सुद्धा कामगार जमा झालेले आहेत. तर 210 मुख्य प्रवेशद्वारावर या ठिकाणी जे कंत्राटी कामगारांचं जे आंदोलन सुरू आहे, या ठिकाणी कंत्राटी कामगार युनियन जे आहे, रोजंदारी कामगार संघटना आहे, रोजंदारी मजूर संघटना, त्याचे संस्थापक अध्यक्ष चैनदास भालाधरे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. चैनदासजी, ज्या पद्धतीनं आज या ठिकाणी 210 मेगावॅट प्रवेशद्वारावर सुद्धा आज शेकडोच्या संख्येने कामगार या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, काय मागणी आहेत प्रमुख तुमच्या?
मी माध्यमांच्या द्वारे आपल्याला कळू इच्छितो की आमच्या ज्या मागण्या आहेत, कंत्राटी कामगार जो नियमित कामगारांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो आणि त्याला मात्र तोकडा पगार दिला जातो. म्हणून आमची पहिली मागणी आहे की आमच्या पगारामध्ये, बेसिकमध्ये आणि पूरक भत्त्यामध्ये 30% वाढ करावी, जेणेकरून कामगारांना त्याच्या 4 ते 5 हजारापर्यंत वाढ होईल. आमची दुसरी मागणी आहे की महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांनी तयार केलेली NMR पद्धत परत लागू करा, जेणेकरून या कामगारांना कंत्राटदार विहीर कामं मिळेल आणि कंत्राटदाराचं जे शोषण, कंत्राटदार जो शोषण करतो कामगारांचं, त्याबद्दल या पद्धतीमुळे रोखण्यामध्ये यश येईल. तिसरी मागणी आहे की जे कामगार काम करतात, समान पदावरती काम करतात, परंतु त्यांना पेमेंट तोकडा मिळतो, अशा उच्च न्यायालयाच्या हायकोर्टाच्या निर्देशान्वये समान काम समान वेतन दिलं पाहिजे. चौथी मागणी आहे, जे कामगार मयत झालेले आहेत त्या कामगारांना त्यांच्या वारसांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, त्याच्या वारसाला कंपनीमध्ये रोजगार द्यावा. चौथी आणि पाचवी मागणी आहे की जो कामगार, कंत्राटी कामगार काम करीत असताना अपघात झाल्याच्या नंतर त्याच्या कुटुंबावरती विपरीत परिणाम होतो, त्या रोजगारापासून दयनीय स्थिती निर्माण होते, आर्थिक स्थिती निर्माण होते. अशा अपघाती कामगाराच्या वारसांना
महाजेनकोच्या वीज निर्मिती प्रकल्प जो आहे त्याच्यामध्ये वीज निर्मिती सध्या होत आहे की बाहेरून काही कंत्राटी कामगार महाजेनको प्रशासनाने बोलवलेले?
आमच्या कंत्राटी कामगार 95% बाहेर आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जे महाराष्ट्रामध्ये 7 वीज प्रकल्प आहेत त्या ठिकाणी सुद्धा 95% पर्यंत अनुपस्थिती दर्शवलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कंत्राटी कामगारांनी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्वप्रथम मी समस्त कंत्राटी कामगारांना अभिनंदन करतो, त्यांचे कौतुक करतो की प्रथमच एवढ्या मोठ्या संख्येने ते संपावर गेलेले आहेत आणि या 48 तासाच्या संपामध्ये जर सरकारने जर लक्ष नाही दिलं तर 7चे 7ही संच बंद पडतील एवढी मी आणि ग्वाही देतो आणि संपूर्ण महाराष्ट्र अंधारामध्ये जाईल हे मी तुम्हाला सुचवू इच्छितो.
तर आपण बघू शकता की 210 मुख्य प्रवेशद्वारावर या ठिकाणी हजारोच्या संख्येमध्ये इथे सुद्धा कंत्राटी कामगार काम बंद आंदोलनामध्ये स्ट्राईकवर 48 तासासाठी गेलेले आहेत. आणि या ठिकाणी जरी महाजेनको प्रशासनाने बाहेरून कंत्राटी कामगार आणले असतील वीज निर्मिती करण्याकरता, मात्र कुठेतरी 95% या ठिकाणचे जे कोराडी 210 मेगावॅट प्रकल्पामध्ये जे कंत्राटी कामगार आहेत ते लोक आज 95% बाहेर आहेत. त्यामुळे वीज निर्मितीवर सहसा परिणाम तर होणारच आहे. मात्र जर समजा या कंत्राटी कामगारांच्या ज्या समान वेतन समान समान काम समान वेतन ही जी भूमिका आहे आणि त्यांचा 30% पूरक भत्ता आणि खास करून महिन्याचा पगार हा 10 ते 12 तारखेच्या आतमध्ये नियमित व्हायला पाहिजे, या प्रमुख मागण्या घेऊन जे राज्यव्यापी 48 तासाचं जे आंदोलन आहे त्याचे दीर्घ परिणाम महाराष्ट्र राज्याला आणि महाराष्ट्र राज्यातील जनतेला भोगावे लागू नये आणि कुठेतरी महाजेनको प्रशासनाच्या या वीज निर्मितीवर जर कुठेतरी गंभीर परिणाम झाला तर येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यातील जनता ही अंधाराला सामोरे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याकरिता ऊर्जा मंत्री आणि खास करून महाराष्ट्र शासनाने या प्रकरणामध्ये गंभीर दखल घालावी आणि कंत्राटी कामगार जे महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषणमध्ये आहेत त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावर कुठेतरी आता सामोपचाराने तोडगा निघण्याची गरज आहे. तोपर्यंत आपण बघत राहा वंश न्यूज चॅनल. मी सुनील साळवे, मुख्य संपादक, वंश न्यूज, थेट 210 मेगावॅट कोराडी महाजेनको प्रवेशद्वारावर.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.